सर्व पालकांना आणि मुलांना सगळ्यांनाच गुड मॉर्निंग, सगळ्यांना नमस्कार. सर सांबरे सर, बिराजदार सर, त्याचप्रमाणे आजच्या प्रमुख अतिथी मान्य तहसीलदार चारुशिला मॅडम आणि सगळे बालमित्र आणि सगळे पालक, सगळ्यांना माझा नमस्कार. या ठिकाणी सरांनी ॲबॅकसचं महत्त्व तर सगळं सांगितलंच आहे, म्हणजे कशा प्रकारे आपण ॲबॅकसचा फायदा घेऊ शकतो, कशा प्रकारे आपण स्पर्धा परीक्षेमध्ये त्याचा फायदा होऊ शकतो. ॲबॅकस नंतर दुसरं ते वैदिक मॅथ्स, याचा फायदा एवढा चांगला होतो की तुम्ही आता आपल्याला वाटतं की काय फक्त एक सब्जेक्ट आहे, त्याच्यामध्ये कसा फक्त एका सब्जेक्टचा अभ्यास होतोय, गणिताचा अभ्यास होतोय, परंतु ह्या ज्या छोट्या छोट्या कृती असतात त्याच्यामुळे आपले ब्रेन डेव्हलपमेंट, सरांनी सांगितलं राईट अँड लेफ्ट ब्रेन, म्हणजे ब्रेनचे दोन पार्ट असतात, लेफ्ट एक असतो, राईट एक असतो. आपला राईट हेमिस्फिअर हा लेफ्टच्या बाजूला कंट्रोल करत असतोय, लेफ्ट हेमिस्फिअर राईटच्या बाजूला कंट्रोल करत असतोय. आपण बघा उजव्या हाताने लिहितोय, जो उजव्या हाताने लिहितो त्याचा लेफ्टचं ब्रेन डेव्हलप म्हणजे डॉमिनंट असतोय, आणि म्हणून तो राईट हँडने लिहित असतोय, आणि जो ज्याचा लेफ्ट राईटवाला जास्त डॉमिनंट असतोय तो लेफ्टने लिहितो. असे वेगवेगळे त्याचे पार्ट आहेत. लेफ्ट डेव्हलप असेल तर सहनशील असतं, राईट असलं तर काय, वेगवेगळ्या गोष्टी असतात. ह्या दोन्ही डेव्हलप व्हायला चांगला ॲबॅकसचा आपण ज्या चांगल्या छोट्या छोट्या कृती आहेत त्याच्यामधून आपण ब्रेन डेव्हलपमेंट करू शकतो, दोन्ही पार्टचा डेव्हलपमेंट होऊ शकतं. त्यामुळे काय होतं, आपण इतर जे सब्जेक्ट आहेत त्याच्यामध्ये पण आपण डेव्हलप होतो. मग चित्रकला असेल, अजून इतर कोणते विषय असतील, या सगळ्यांमध्ये आपल्या हळूहळू रुची वाढायला लागते आणि आपले ब्रेन डेव्हलपमेंट होत जातं. आणि ब्रेन डेव्हलपमेंट व्हायची हे खरं एज असते छोट्या एजमध्ये, त्यामुळे ॲबॅकस ही खूपच चांगली गोष्ट आहे. ॲबॅकसमधून तुम्ही तुमचे गणित फास्ट सोडवले तर बघा, सरांनी सांगितलं तुम्हाला MPSCला GSचा एक पेपर असतो आणि एक CSATचा, म्हणजे त्यामध्ये बुद्धिमत्ता आणि गणित दोन्ही पण असतात. त्याच्यामध्ये तुम्ही गणित जर फास्ट सोडवले, समजा 20 गणित असतील, बाकीच्यांना 10-20 गणित सोडवायला जर 20-25 मिनिटं लागत आहे आणि तुम्ही जर तेच गणित 10 मिनिटामध्ये सोडवले तर तुमचा वेळ जवळजवळ 10 ते 15 मिनिटं वेळ वाचतो आणि तुम्ही शेवटपर्यंत प्रत्येक क्वेश्चन अटेम्प्ट करून समोर जाऊ शकता. आता तुम्ही बाकीचे एक्झाम बघितले असतील, प्रज्ञाशोध असेल किंवा इतर मंथनच्या परीक्षा असतील, त्याच्यामध्ये निगेटिव्ह मार्किंग नसते. MPSCला निगेटिव्ह मार्किंग असते. तुम्ही जेवढे ॲक्युरेट सोडवताल तेवढे तुमचे मार्क वाढतात. त्यामुळे ॲबॅकसने ॲक्युरेसी येईल आणि शार्प आणि फास्ट तुम्ही गणित सोडवू शकाल. त्यामुळे ॲबॅकस खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यावरती निरंतर तुम्ही अभ्यास केला पाहिजे. म्हणजे समजा इकडे एक चौथी पाचवी लेवल संपली आणि परत घरी गेल्यावर परत काहीच करायचं नाही, काहीच अभ्यास करायचा नाही, परत सगळं सोडून द्यायचं, असं न करता निरंतर त्याचा अभ्यास करत राहिले तुम्ही, त्याचा प्रॅक्टिस करत राहिले तर तुमचं ते सवयीत राहणार आहे. त्यामुळे सगळ्या मुलांनी चांगला अभ्यास करायचा आहे, चांगल्यापैकी त्याला वेळ द्यायची. आणि जसं आपण म्हणतो की जॅक ऑफ ऑल पण मास्टर ऑफ नन, म्हणजे सगळ्या गोष्टी येत आहेत पण मास्टर कशाचं नाही आहे, असं व्हायला नाही पाहिजे.
त्यामुळे लक्षात ठेवायचं, एखादी गोष्ट आपण शिकतो त्याचा मास्टर बनायचा प्रयत्न करायचा. ठीक आहे, आपण एखादी गोष्ट आपल्याला कमी राहू शकते, कधी एखादी गोष्ट प्रयत्नपूर्वक आपल्याला येऊन जाईल. कुठली गोष्ट प्रयत्न केली तर चांगली जमते. त्यामुळे लक्षात ठेवायचं, आपल्याला त्या गोष्टीमध्ये मास्टर बनायचं. सरांनी जसं सांगितलं, मास्टर बनायचं आपल्याला, त्यामध्ये चांगल्या पुढच्या स्टेप व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. फक्त घरच्यांनी घातले आणि घरचे पाठवतात, शनिवार रविवार सुट्टी असताना पण अभ्यास करायला लावताय म्हणून अभ्यास करायचा नाही, तर आपल्याला ह्यातनं चांगलं शिकायचं आहे. इतरांपेक्षा आपण कसे वेगळे आहोत हे आपल्याला दाखवून द्यायचं आहे. गणिताचा चांगला अभ्यास करायचा आहे. ह्यासाठी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं अभ्यास करून ॲबॅकसचा अभ्यास करायचा आहे.